मराठा आरक्षणावरून नेत्यांना परेशान करणारे रमेश पाटील पुन्हा नेत्यांना कॉल करत आहेत. आता त्यांनी नाना पटोले यांना कॉल करून फडणवीसांना पुरणपोळी विकायला सांगा असा सल्ला दिलाय. पाहुयात सविस्तर. नमस्कार, आपण पाहतोय Press Marathi. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
हॅलो फडणवीस साहेब नमस्कार.
हॅलो. हां,
म्हणलं
नमस्कार.
म्हणलं आपले सीट चांगले आले फडणवीस साहेब,
हां,
पण आता विषय कसं माहिती का, उद्धव साहेबांना वाटतं त्यांच्यामुळे आलं, शरद पवार वाटतं त्यांच्यामुळे आलं. हॅलो,
जाऊ दे, तर कोणाला वाटलं तर त्यांच्यामुळे जास्त आले असेल त्यांचं.
नाही नाही, पण सीट आले ना मनोज जरांगे पाटलामुळे आली, तर आपल्याला स्वीकार करतात साहेब.
जाऊ दे, काही आपलं टेन्शन नाही घ्यायचं. पण महाविकास आघाडीमध्ये
नाही नाही, तुम्हाला वाटतं पण जरांगे पाटलाचा हात एक नाही याच्यामध्ये.
काय नाही
आणि जरांगे पाटील ते मी स्वीकार साहेब आहे ना.
काय
उद्धव ते संजय राऊत असं भोगतो आमच्या 285 सीट येईन, अरे तुला येत नाही म्हणा, उद्धव साहेबांचं काही कर्तव्य नाही याच्यामध्ये. हॅलो, त्या तो ना संजय राऊत मराठा मोर्चाला मुक्का मोर्चा बोलला तो. हॅलो,
जाऊ दे, त्या अशा लोकांची चर्चाच नाही करायची बेटा.
हा त्या अंबादासांनी लात मारली साहेब, ये ना याच्यामुळे पडले बघा. काँग्रेसचा काही विषय नाही बरं का साहेब. आणि नाना पटोलेंनी मोठं व्हावं आमची इच्छा आता.
बरोबर. <laughs> चालेल चालेल.
ते खरं वा साहेब, खरं वा म्हणजे ना बघा, तुम्ही बोलले असलं वाईट बोलले असेल जे पण कमी तुमचा मराठा समाजाला विरोध नाही.
नाही नाही, आपला काही विरोध नाही.
आणि ते देवेंद्र फडणवीस साहेबांना म्हणा आता पुरणपोळीची दुकान लावा म्हणा, एखादी स्टॉल आहे ना नागपूरला. हॅलो,
जी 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 जी, बरोबर
त्यांना म्हणा, म्हणा देवेंद्र फडणवीस साहेबांना एक पुरणपोळीचा स्टॉल लावा, लावा तू खा पुरणपोळ्या आणि बस म्हणा आता, बस झालं म्हणा आता, घाण राजकारण चालणार नाही.
<laughs>
<laughs> काय होतं तुम्हाला वाटतं ना?
बरोबर.
आणि आपण जाऊ पुरणपोळ्या खायला तिथं सगळं जरांगे पाटील पण, जरांगे पाटील म्हणून चला बाबा देवेंद्र फडणवीस साहेबांनी राजीनामा दिला आणि पुरणपोळी चालू झाली जरा जेवायला जरा.
आणि काय झालं, जरांगे पाटलाचा अपमानच केला ना या लोकांनी सर्व.
आणि जे पण जरांगे पाटलाचा बघा साहेब, तो माणूस निर्मळ बरं का, की कोणाचे पैसे घेत नाही काही नाही. आणि शरद पवार साहेब बी एवढे मोठे नाही, शरद पवार साहेब आपल्या बारामतीच्या बाहेर पण निघले नाही ते.
जात आहे.
हॅलो हॅलो, शरद पवार साहेबांना वाटलं सुप्रियाताई पडती काय मग तू, ते बाहेर निघली नाही.
हा हा,
पण कसं माहिती का, मराठा फॅक्टरी इतकं चाललं म्हणून पडले ते आले निवडून. बघा मी तुम्हाला सांगतो, शरद पवार साहेबांचं योगदान नाही ना उद्धव ठाकरे साहेबांचं योगदान नाही, यांच्यामुळे सीट आली ते साहेब. लोक यांना वाटतं काय माहिती का की लोकांनी शिवसेनेला मतदान केलं, काहीच नाही हो, मतदान झाले जरांगे पाटलामुळं.
त्यांना आता
हॅलो, हो नाही कोणाचं योगदान नाही याच्यामध्ये, फक्त जरांगे पाटील फॅक्टरी.
चालेल. जी जी जी,
हो.
त्यांना आता काय सांगणार, तूही नाही समजू.
या व्हिडिओबद्दल तुमचे मत, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि अशाच ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.